नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचं Farming Babaji YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. माझ्या मागं बघताय तुम्ही गावरान कुक्कुटपालन केलं जाते. आता ही जी बाग होती ही सीताफळीची बाग आहे, एकाच याच्यामध्ये परत तिथं संत्र्याची बाग आहे. अशाच ह्या बागेमध्ये मुक्त संचारमध्ये गावरान कुक्कुटपालन केलं जाते. आणि यांचं जर नियोजन पाहिलं ना, विक्रीचं व्यवस्थापन म्हणजे हे मोठे करतात, स्वतःच पिल्लं काढतात, त्यांना मोठे करतात आणि मग विक्री करतात. अंड्यांची विक्री शक्यतो करत नाही ते, आणि यांचा माल ठोकूनही जातो आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन आहे, विक्री व्यवस्थापन एक नंबर आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे की संत्र्याच्या बागामध्ये मुक्त संचार कुक्कुटपालन गावरांमध्ये कसं केलं जातं, किती खर्च येतो, काय फायदा होतो, संपूर्ण पाहणार आहे. आणि किती कमी खर्चात त्यांनी शेड बांधले ना, हे पण मी तुम्हाला दाखवतो. चला व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार साहेब, तुमचा एकदा परिचय करून द्या.
नमस्कार, मी पांडुरंग वसंत गोसावी, राहणार दुले चांदगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
आता तुम्ही जे गावरान कुक्कुटपालन केलं जाते ते पूर्णपणे गावरांमध्ये करताय का काही सुधारित जाती काही याच्यामध्ये?
नाही नाही, पूर्णपणे गावरानच.
आणि किती संख्या आहे सध्या?
माझ्याकडे आहेत सध्या एक, आता आपण एक लॉट विकलाय मध्ये सातशे आठशेच्या आसपास पक्षी असतील आता.
हम्म. हां, आणि मग सगळ्यात जास्त संख्या किती होती?
आपल्याकडे जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत असतील. हा, दोन हजारपर्यंत म्हणजे हजार एक पक्षी मोठे, आणि मग ते तीन महिने झाले की पाठीमागे एक हजार एक पक्षाचा लॉट टाकतो, म्हणजे असे लमसम दोन हजार पक्षी होऊन जातात.
दोन हजारपर्यंत. बरं. हम्म. प्युअर गावरांमध्येच काम करता.
हा,
कधीपासून सुरुवात केली होती, कशी सुरुवात केली होती?
आता आपण ह्याचं काय आलं साहेब, ह्याचं आपलं कोरोना काळ तुम्हाला आठवत असेल, आत्ताच गेलेलं कोरोना काळात काय आलं, लॉकडाऊनमध्ये धंद्याचं थोडं आपलं एक साईड बिझनेस पण आहे, प्लंबिंग मशिनरीचं शॉप आहे पाथर्डीला, तुम्ही आले होते तिथं.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि एक सहा महिने आठ महिने वर्षभर त्याच्यातच गेलं आपलं, उघडा उघडा बंद करा बंद करा, ते झालं सगळं.
हम्म.
त्याच्यात मी काय केलं, मी म्हणलं साईड बिझनेस असावा म्हणून मग हे जमिनीला आपल्याला कंपाऊंड करून घेतलं पहिलं.
किती एकरला केलं?
हे दोन एकर आहे, ह्याच्यात कंपाऊंड केलं.
हम्म.
कंपाऊंड केल्याच्या नंतर इथं खाली आपण सीताफळाचा बाग लावला होता आणि इकडं संत्र्याचा बाग लावला होता.
बरं. हां, आता आपण बघतो संत्र्याचा, तर सीताफळाचं जायचं का तिकडे खाली?
हा हा सीताफळ जाऊ ना. मग तिकडं काय आलं, असं करत असताना मग मी सुरुवातीला पाथर्डी गावरान जे म्हणतात ना आर आर, त्याचे एक पन्नास शंभर कोंबड्या आणले ना आपले, दिले कंपाऊंडमध्ये सोडून.
हम्म. हां.
मग त्यांना थोडंसं जास्त काय लय दक्षता नव्हती घेतली त्यांची, पण त्यांचे अंडे वगैरे विकून माझं चांगलं सुरू झालं.
हम्म, हम्म, हम्म.
पण मूळ संकल्पना माझी गावरानचीच होती.
हां, पण मग आता जवळ आपल्या पास जी जाते ती सध्या टाकली आपण सुरुवातीला.
मग मी हा हा पण पर परिस्थिती अशी झाली, गावरान मला इथं भेटा नाहीच, कारण आमचं पाथर्डी आहे ना हे आर आर कावेरी किंवा डी पी क्रॉस ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे.
हम्म, हम्म, हम्म. डीपी क्रॉस. हम्म.
मग गावरान भेटा नाही तर मी काय केलं, माझी बहीण आहे एक शिवना टाकळी कन्नडला, कन्नड शिवना टाकळी बोरगाव, तिथून एक सात आठ कोंबड्या आणल्या होत्या बायकोनी आम्ही जाऊन, काही भाचेने आणून दिल्यानंतर असं मग ते सात आठ कोंबड्याचं मग ते बसून थोडे पिल्लं काढले.
हम्म, हम्म.
पिल्लं काढल्यात नंतर एक छोटं इन्क्युबेटर घेतलं दोनशे तीनशे अंड्याचं, ते आत हाताने ते हलवायचं.
हलवायचं हम्म.
हा अंडे. मग त्याच्यातून एक तीनशे पिल्लं काढले मी.
मग पहिले जे तीनशे ज्या पहिल्या कोंबड्या तयार केल्या त्यातूनच हळूहळू करत एवढ्यापर्यंत संख्या नेली आपण.
हा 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 नाही नाही त्याच्यातून लय झाले होते, त्याच्यातून खूप.
असं विक्री विक्री करत गेलो.
हा हा
सगळ्यात पहिलं तुम्ही कंपाऊंड केलं सगळ्याला, तर तेव्हा खर्च किती आला होता
हा हा कंपाऊंडला मला त्यावेळेस कंपाऊंड करताना सगळं अडीच लाख रुपयाच्या आसपास खर्च आला होता.
फक्त कंपाऊंडला?
हा, कारण मी सात फुटावर अँगल वापरलेला आहे, चार पाच अँगल झाले का त्याला सपोर्ट टाकलेला आहे, खाली अर्धा फूट
हम्म. जाळी टाकली
नाही त्याच्यात कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, अर्धा फूट आहे ना खडी क्रश सँड वगैरे टाकून ते सिमेंट वगैरे टाकून ते केलेलं आहे.
कॉन्क्रीट. हम्म. हम्म. आणि जाळी आपली ती किती फुटाची?
त्याच्यामुळं जाळी सहा फूट उंचीची.
हां, आणि खाली जमिनीमध्ये टाकली काही थोडीफार?
हा सहा इंच गेली ना जमिनीत.
सहा इंच जमिनीमध्ये.
हा चार इंच सहा इंच जमिनीत गेली.
मग सहा फुटाच्या वरती वाघूर जे म्हणतात टाकलं पाहिजे किंवा अजून काय टाकलं पाहिजे का, आता पक्षी बाहेर नको जायला?
नाही आम्हाला आता चार वर्ष झाले मला ह्या धंद्यात, चार वर्षात मला पक्षी उडून बाहेर गेलाय अशी अडचण आतापर्यंत आली नाही.
हम्म. हम्म. तुम्हाला असं वाटत नाही का आता तुम्ही किती हजार दोन हजार हजाराच्या आसपासच सांभाळता ना दोन एकरमध्ये, मग खूप मोठी जागा होती असं
हम्म हो नाही हो द्या ना जागा मोठी, ते काय फ्रेश राहतात फिरतेत, भरपूर स्पेस असल्यामुळं फ्रेश राहतात पक्षी.
चांगलं आहे त्यांना.
हा रेलचेल झाली मग तोडातोडी टोकराटोकरी हा प्रकार होतो.
हम्म. बरं.
आणि दुसरं काय होतं आपल्याला पण आपलं दुसरा पण बिझनेस आहे, आई वडील मिसेस असतात घरी, हा ते सगळं आपल्याला पण ते झेपलं पाहिजे अशा हिशोबाने
हम्म. हे तुम्ही साईड बाय साईड करताय. मग जितकी जास्त जागा असेल तितकं कमी लक्ष द्यायला लागतं, तुमचं असं म्हणणं आहे, बरोबर?
कमी लक्ष द्यायला लागतं. हा
हम्म, हम्म. आता इथं सीताफळ पण होतं, हे सीताफळ पूर्ण हां हे का काढून टाकलं आता?
हा हे काय हे सीताफळाचे खोडं येते, हे सीता आता काय आलं ह्याचं ह्याचं सीताफळाचं काय आलं पक्षासाठी चांगलं होतं, पण उन्हाळ्यात काय व्हायचं सीताफळाला पाला कमी राहायचा, पाला राहत नाही म्हणलं तरी जमतंय.
हम्म. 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 हम्म.
फेब्रुवारीनंतर ज्यावेळेस आपल्याला खरी गरज राहते उन्हाळ्या उन्हाळ्यात सावलीची, त्यावेळेस सीताफळाला पाला राहत नव्हता.
हां,
मग आता हे तोडले आपण, इथं पण संत्रे लावलेत बघा, हे तुम्ही पाहू शकता, ही संत्रे लावली अशी सगळी इकडं.
आता हा इकडं पण संत्रे लावून टाकले का? बरं बरं. आणि इकडं पण संत्रा लावले तुम्ही आता?
आणि हा आणि ह्याच्यात काय होतं संत्र्याला उन्हाळ्यात पाला राहतो, शेवटचं मे मध्ये जरी अडचण आली थोडीफार तरी पण ते मॅनेज होऊन जातं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये आपण काय करू राहिलो होतो शेवगा शेवगा आणि हे तुती वगैरे लावण्याचा विचार आहे आपल्या ह्याच्यात.
हम्म. बरं.
आता चाललंय हळूहळू, आता हे आताच काढलंय, पंधरा दिवस झाले काढलेलं, संत्री लावून झाले आताच.
हां हां हां. नाही, तुमच्या अनुभवाने जसं आपला चाललंय तसं आपण बदल करत चाललोय पुढं पुढं.
हा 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 बदल करीत चालायचं.
आता संत्र्याला लागवड करून किती दिवस झाले?
आता हे हे कोणत्या मोठ्या बागाला का?
हा, मोठ्यावाल्याला?
मोठ्या बाग आता जूनमध्ये चार वर्ष झाले त्याला, आपण यंदा त्याचं पीक धरलंय, तुम्ही पाहू शकता एकदम आता हे कोंबड्या.
हां. हम्म. एकदम चांगलं पीक आलेलं आहे.
हा आणि त्याला काय जास्त खताचा वगैरे खर्च नाही, त्याला थोडेफार आपण सेंद्रिय खतं वगैरे वापरलेले आहेत, कारण आपल्याला रासायनिक खतं कोंबड्यामुळे घालता येत नाहीत.
हां हां. हम्म.
आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही पूर्ण बाग असं.
बरं, आता आपण अं, मुक्त संचारचाच म्हणतोय, तर आता जो कोणी नवीन करायचं समजा गावरान करायचं म्हणतोय, तर कारण की आता संत्रा केलं तर चांगलंच आहे, डबल उत्पन्न मिळते तुम्हाला, कोंबड्यांना सावली मिळते आणि संत्र्याचं पण उत्पन्न मिळतंय.
हम्म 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 हा हा हम्म
आणि इकडं म्हणताय तुम्ही आता शेवगा पण लावणार आहे, तर जो कोणी नवीन करणार त्यांनी कोणत्या पिकाकडे जास्त लक्ष द्यावा मग मुक्त संचारमध्ये लावायला?
नाही आता हे हा ह्याच्यात कसं आहे, मुक्त संचारमध्ये फीडचा खाद्याचा खर्च कसा कमी करता येईल तर ह्याला जोड लावणं महत्त्वाचं आहे.
हम्म. बरं.
मग आता आपण खाद्याच्या खर्चासाठी तुती असेल, शेवगा असेल,
हम्म. हम्म.
ते हायड्रोपोनिक असेल, पण झाडं जर लावायचे म्हणले तर मग तुम्ही फिक्स बाग उन्हाळ्यात ज्याला बऱ्यापैकी एक एप्रिल मेपर्यंत तरी पाला राहील किंवा शंभर टक्के ज्याचा पाला गळत नाही.
हम्म.
आता संत्रा आहे त्याचा शंभर टक्के पाला गळत नाही, सीताफळाचा शंभर टक्के पाला गळतो.
हम्म.
मग हा ह्याचा पाला टिकतो. वीस टक्के जरी पाला राहिला सुकलेला तरी त्याच्या खाली पक्षी थोडं सावलीला आधार घेऊन बसू शकतो असं.
बरोबर. हम्म. आणि संत्र्याला डबल उत्पन्न मिळतं तुम्हाला.
हा, आणि ह्याचा फायदा असा होतो संत्र्याचा का मार्केट पण चांगलं आहे त्याला. आता मार्केट पण चांगलं आहे त्याला.
हम्म. आता हा किती एकरवरती लावलं संत्रा तुम्ही?
संत्रा आपला एक एकर आहे लमसम, तीनशे झाडं आहेत याच्यात, बारा बाय बाराची लागवड आहे, थोडं वस्त.
हम्म. पहिलंच वर्ष आहे ना आता हे?
हा, पहिलंच वर्ष आहे.
साधारणतः काय अंदाजे उत्पन्न मिळेल?
आता व्यापारी येते त्या अंदाजे तर समजा व्यापारी येऊन जातात आपल्याकडे सध्या.
हम्म.
उद्या परत काही व्यापारी येऊ राहिलेत तर माझ्या माहितीनुसार थोडक्यात सौदा राहतोय आमचा सहा सात लाख रुपये व्हायला पाहिजे यंदा त्याचे.
एक एकरमध्ये म्हणजे हे अधिकचं उत्पन्न झालं तुम्हाला.
हा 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 हा
बरोबर. आता कोंबड्यांबद्दल बोलू की आता हे जे शेड बांधलं एकदम साध्या कमी खर्चामध्ये बा बांधलेलं आहे तुम्ही, म्हणजे तेव्हाच बांधलं होतं जेव्हा लॉकडाऊनच्या वेळेस तेव्हा?
हा एकदम शेड साधं बांधलेलं आहे. नाही नाही नाही, लॉकडाऊनच्या वेळेस हे शेड होतं, इकडचं एकच पाखड होतं ह्याचं पण, ह्याचं एकच सिंगलच पत्रे होते.
हां. बरं. हम्म, हम्म, हम्म.
ह्याला नंतर एक्सटेन्शन दिलं आम्ही, नंतर वाढवलं. हे हे वडिलांनी केलेलं आहे आमच्या.
बरं.
हा, आई वडील मिसेस.
हे काय संकल्पना होती म्हणजे बनवायला?
नाही, ह्याच्यात कसं झालं उन्हाळ्यात आम्हाला आहे ना, आता हे हे घ्या तुम्ही, हे घ्या बघा बसले, हे घ्या.
हा. हम्म, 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 हम्म. आता वरती बसल्यात कोंबड्या.
हा हा आता उन्हाळ्यात काय आलं, उन्हाळ्यात आम्हाला ह्याचा त्रास व्हायला लागला, हीट हीटचा त्रास व्हायला लागला.
हम्म. हा, पत्र्यामुळं. हम्म, हम्म, हम्म.
आणि कमी खर्चात बी असलं पाहिजे, काय लय खर्च करण्याची गरज नाही.
गरजच नाही ना कर्ज खर्च कर.
हा, लय खर्च करायची गरज नाही. आता हे बघा, हे बांबू आणले आम्ही, शेजारी बांबूचा बाग आहे, त्याच्यावरून हे बांबू आणले, एक हजार दीड हजार रुपयाचे बांबू आणले.
हम्म. बरोबर. हम्म. किती बाय कितीचं आहे?
हे आपलं साधारण असं वीस फूट लांब आहे, असं असेल पंधरा फूट असेल.
हां. बरं.
हा, पंधरा बाय वीस, हा तीस.
बस पंधरा दोन तीस म्हणजे.
याच्यात पाचशे पक्षी लय आरामात बसतात आपले, पाचशे सातशे पक्षी बसतात, सातशे होते मध्ये तर.
<laughs> हा, वरती पण बसत असन, इकडे खाली बस.
हा हा
आणि खाली पहा मित्रांनो, फक्त मुरम चोपलाय, फक्त चोपलेला असन आता तो कोंबड्यांनी उखाडला असेल.
मुरुम टाकून दिलेला होता.
हा.
पावसाळ्यात काय होतं, आपली अतिवृष्टी होती ना, मग बाहेरचं पाणी आत येऊ नये म्हणून फक्त मुरुम टाकून दिला होता.
हम्म, हम्म, हम्म. येस, हा.
ते बरोबर चोपून जातोय कोंबड्याची. आणि
मग वरती फक्त बांबू टाकलाय आणि वरती का हे का काग कागदाच्या वरती सरमाडे.
आता ह्याच्यावर काय केलं, कागदाच्या वरती सरमाडे, आपलं बाजरीचं सरमाडे, आणि सरमाड्याच्या वर ताडपत्री टाकली होती उन्हाळ्या पा सॉरी पावसाळ्यात.
हम्म.
आता ती काढून घेऊ.
लय स्वस्त म्हणजे तीस तीस चाळीस हजारच्या आतमध्ये बा- बांधला असेल.
कशाला तीस चाळीस हजार लागते त्याला?
किती किती खर्च आला याला?
अहो हे सगळं दहा पंधरा हजार तयार झालेलं आहे.
दहा पंधरा हजारामध्ये एवढं शेड म्हणजे खूप म्हणतंय कोण.
<laughs> याच बघा, आता हे बघा, मजुरी गेली नाही, वडिलांनी आईने मिसेसनी तयार केलं बरं का.
हा. हम्म.
माझं कमी याच्यात रोल कमी आहे माझा.
हम्म.
हे बांबू आणले होते आम्ही, एक हजार दोन तीन हजार रुपयाचे बांबू आणले.
हम्म.
हे पोल आणले एक दोन तीन हजार रुपयाचे.
हा हां.
आणि सरमड वगैरे बाकी आपलं घरचं हे तड घरीच गोण्याचा शिवलेला आहे. आणि ही जाळी आणली होती एक पंधराशे सोळाशे रुपयाची जाळी आणलेली आहे.
ही मुर्गा जाळी.
हा हा आपल्या बाहेर जाळी आहे ना आपली हेवी, आपली जी कंपाऊंडची मेन जाळी आहे ना ती हेवी आहे.
हम्म. हां, ती ती महत्वाची आहे.
हा, कुत्रं वगैरे येऊ नये म्हणून ती जी जाळी आहे ती हेवी आहे.
हम्म.
ही लाईट असली तरी चालती.
बरोबर.
हा,
एकदम मस्त नियोजन आहे बा. म्हणजे ज्याला कोणाला नवीन चालू करायचं आहे अशा प्रकारे सुरुवात करायला काय हरकत नाही, कमी खर्चामध्ये.
कमी खर्चामध्ये कमी काय होतंय साहेब बरं का, आपले लोक काय करतात, जे मेन हेतू आहे का त्याच्यावर खर्च कमी करतात.
हम्म. हम्म.
आणि आता समजा पोल्ट्री आहे ना, कोंबड्याच्या खाद्यावर कोंबड्यावर किती खर्च करा तुम्ही, आवाजावी खर्च करण्यात काय मजा नाही. इन्क्युबेटरमधून पिल्लो काढलं का इकडं ब्रुडिंग आहे आपली साधी साधीच आहे, प्लॅस्टिक लावलेलं आहे आपल्या याला शेडलाच.
हम्म. बर.
त्या ब्रुडिंगमध्ये आपण साधारणपणे महिनाभर ठेवतो पक्षी. महिनाभरानंतर ब्रुडिंगमधून दुसऱ्या अशा साध्या शेडमध्ये टाकतो पलीकडून, तिकडून किंवा इकडून.
त्या तेव्हा त्याला खाद्य कोणतं असतं?
ब्रुडिंगमध्ये आपण प्री स्टार्टर वगैरे वापरतो, गुळाचं पाणी, त्याच्यात थोडंसं टेक्निकल बाबी असतात, लसीकरण, हा लसीकरण प्रॉपर करतो आपण.
लसीकरण वगैरे पूर्ण करा.
पहिल्या दिवशीचं करतो, सातव्या दिवशीचं करतो, बाराव्या चौदाव्या दिवशीचं करतो.
हम्म.
नंतर बुस्टर लासोटा दर महिन्याला एकवीस दिवसाला चालू असतो आपला. लहान पक्षी असो मोठा पक्षी असो, लसीकरणाच्या बाबतीत हायगाय नाही करायची, लसीकरण करायचं.
हम्म. हम्म.
नंतर मग असं बाहेर काढतो पक्षी, गेट उघडून देतो महिन्याच्या नंतर.
हम्म.
मग त्यांना जसं वाटतं तसं बाहेर जातात. संध्याकाळी थोडी अडचण वाटली तर पकडायचे, थोडे आत टाकायचे दोन चार दिवस, नंतर ते येत जातात, सुरू होऊन जातं त्यांच्यावर.
हम्म. मुक्त संचारमध्ये तुम्ही मगाशी सांगितलं का आपला हेतू काय का खाद्याचा खर्च कमी करायचा, त्यासाठी तुम्ही काय करता आणि त्यांना खाद्यासाठी काय काय देता?
हम्म. नाही, ह्यांच्यासाठी काय करतो आपण आता, त्यांना एकदा सकाळी भांडे भरले का जास्त काय हे करावं लागत नाही. सकाळी भांडे भरतो मी, हा पोल्ट्रीची फीडनी भरतो.
खाद्य नाही आपल्या पोल्ट्रीचं. हम्म.
आणि त्याच्यानंतर ग्रीन फीड देतो आम्ही थोडंफार पाला वगैरे.
हां.
पण आता आपण काय केलं, हायड्रोपोनिक सुरू केला, तर तुम्हाला तो सेटअप पण दाखवतो.
हम्म.
इथं आपण शेवगाला राहिलो, म्हणजे हे पण आपला आता मेन खर्च पाल्याचा, हा ते खर्च वाचणार आहे.
त्याचा पण पालाचा खाणार. हम्म.
ह्याच्यात महत्त्वाचं कसं आहे, खर्च कसा कमी करता येईल तेवढं आपलं प्रॉफिट वाढणार आहे.
बर.
खर्च पन्नास टक्क्याच्या आत आणला तर प्रॉफिट आणखीन वाढणार आहे.
हम्म.
किती खर्च केला तर पन्नास टक्क्याच्या पुढे खर्च होत नाही यांना.
हम्म, हम्म. म्हणजे फक्त पन्नास टक्क्याचाच खाद्य खर्च होतोय.
प्युअर खाद्यावर सांभाळ, हा प्युअर खाद्यावर जरी सांभाळलं तरी पन्नास टक्के खर्च होतो उत्पन्नाचे.
हां. उत्पन्न जे मिळते त्याच्या पन्नास टक्केच खर्च होतो.
हा, आणि त्याचा आणखीन कमी करू राहिलो आपण, आणखीन कमी करू राहिलो त्याचं.
हां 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 हां. आता तुमचं बिझनेस मॉडेल काय आहे नक्की ते सांगा. आता यातनं विक्री काय काय करताय, कशा प्रकारे त्यांचं नियोजन करताय ते सांगा.
आता ह्याच्यातून आपण काय करतो, सुरुवातीला आपलं चार साडेचार महिने झाले का नर आपला विकायला येतो.
हम्म. हम्म.
चार साडेचार
म्हणजे चार साडेचार महिन्यात किती किलोचा होतो?
बाराशे चौदाशे ग्रॅमचा होऊन जातो नर.
साडेचार वर्ष महिन्यात.
हा हा आपण चार साडेचार महिने झाले का विकून टाकतो नर.
हां हां हां. प्रॉपर नियोजन करून साडेचार महिन्यामध्ये.
हा हा पाच महिन्यापर्यंत सगळे नर संपून जातात.
हम्म. बर.
राहत्यात मादे, मादे पक्षी पाळणारे घेऊन जातात, किंवा मग आपल्याकडं माद्याला पण कस्टमर आहे.
हम्म. हम्म. बर.
थोडं कर माद्याचा रेट थोडा कमी येतो नरापेक्षा, पण माद्याला पण कस्टमर आहे आपल्याकडं.
हम्म. कुठं विक्री होती, कसं करता विक्री ते सांगा.
नाही काय नाही, व्यापारी येत आपल्याकडे, फोन करायचा, व्यापारी घरी येतो, इथं शेडला काटा लावतात, आपण उभं राहायचं, धरतेत, बांधितेत, मोजितेत.
हम्म. हां. हम्म.
आपण फक्त कॅल्क्युलेटर, मोबाईलवर कॅल्क्युलेटर करायचं, गुणिले आपले पैसे, रोख पैसे देतात हातात, घेऊन जातात.
काय रेट मिळतो साधारणतः
चारशे रुपये किलो देतो मी जागेऊन.
आतापर्यंत? सगळ्यात हायेस्ट रेट कधी किती मिळाला तुम्हाला?
चारशे साडेचारशेपर्यंत जातं, पण लमसम चारशे पकडून चाला. काय होतं, फिनिशिंग तशी असली पाहिजे.
हां
आपण चारशे म्हणायचं, एखादा उद्योजक येतो माझा कशामुळे चारशे नाही भाऊ, मग ते प्रॉपर, हा प्रॉपर त्याला त्याचा सेप आला पाहिजे पक्षाला, चमक, हा चमक आली पाहिजे, त्याची सेफ्टी व्यवस्थित असली पाहिजे.
हां कमी जास्त होत राहतं. चमक, आता जशी ही चमक आहे पक्षाला.
ह्याच्या निवडून निवडून मग बाकी कधी कधी रेट चांगला बी भेटतो, काहीला रेट कमी पण भेटतो, पण लमसम चारशे रुपये रेट पकडून चाला.
हम्म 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 चारशे रुपये किलो.
हा
साधारणतः एक कोंबडा एक पाचशे ते साडेपाचशे रुपयांनी जात असेल तुमचा, जास्त नाही पुढंच जातो
जास्त जातो, साडेपाचशे रुपयाच्या पुढंच. हा साडेपाचशे रुपयाच्या पुढंच जातो.
आता. आणि हेच जर कोंबडीचं पाहिलं तर कोंबडीची विक्री कसं करता?
कोंबडीचं असं होतं, पाळणारे बऱ्यापैकी घेऊन जातात, तर नाही पाळणारे नेलं तर थोडंसं रेट कमी भेटतो. एक हा तीनशे साडेतीनशे रुपये किलोपर्यंत व्यापारी पण घेऊन जातात आपले असं.
व्यापारी पण घेऊन जातात, व्यापारी पण घेऊन जातात. म्हणजे जो काही मुक्त संचारमधला प्राणी आहे जो मोठा, त्याला व्यापाऱ्याकडनं पण चांगली मागणी आहे.
हां हां हो
म्हणजे चारशे रुपये किलो म्हणजे खूप चांगली मागणी आहे ना.
हो हो. मी आता जसं सुरू केलंय ना चार वर्षापासून, माझे चारशे रुपये किलोने जातात.
हां
आणि मी जिथं जिथं पक्षी दिलेत त्यांचे पण तो व्यापारी घेऊन आपण सांगायचं बाबा हे अमक्या अमक्या गावाला जा, हे असं मोबाईल नंबर आहे, त्यांचा व्हिडिओ मागून घेतो, त्याला जे पसंत पडते ते निवडून निवडून थोडेसे मागं पुढं फ्रेश, पण ते सगळे घेऊन जातात नंतर.
हम्म बर. आणि हे एका वेळेस संख्या किती नेतात ते?
अनलिमिटेड आहे.
अरे हे तर चांगलं आहे ना, म्हणजे तुमचं एक ठोक तुम्हाला सगळं काढायचंय तर सगळं नेऊ शकतात.
हां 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 नाही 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 एक दोन मी विकतच नाही, एक दोनच्या भानगडीत पडतच नाही, विकतच नाही मी.
हे एक दोन एक दोन विक्री करायची गरज नाही. हात हातावरती विक्रीच नाही चालली आपली किरकोळ.
इथं भरपूर कस्टमर आहे, पाथर्डी आम्हाला सहा किलोमीटर आहे, भरपूर कस्टमर आहे, पण एक दोनच्या भानगडीत मी पडतच नाही.
हां बरोबर आहे. एक दोन एक दोन किती किती विक्री करणार?
आता ते धरायचं कोणी, न्यायचं कोणी, आपल्याला एक तर वेळ नाही. आपण सगळं आता एवढं सगळं उरकितो मी, सगळे अर्धा पाऊण तासात माझं हे नियोजन होऊन जातं.
बरं.
संध्याकाळी अर्धा एक तास वेळ दिला की मला काही जादा वेळ नाही द्यावा लागत, पण ते दुपारी धरा आणि पकडा आणि ते ने आणि कोणते देऊन शिकेल ते.
हम्म. बरं, याचं नियोजन कसं करता सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि किती जण बघता याच्यात?
नाही नाही मी काय करतो आता, असं मी सकाळी उठलो, माझं थोडं दैनंदिन आपलं उरकलं, व्यायाम वगैरे, मग हे पाण्याचे भांडे त्याच्यात जे औषधं भरायचे ते औषधं टाकायचे, त्यांचं ते केमिकल म्हणजे आपलं सॉरी कॅल्शियम वगैरे काय असेल ते टाकायचं.
हां हम्म. बरं. हम्म.
त्याच्यानंतर अंड्याचे औषधं असते ते टाकायचं, पिल्लाला जे मल्टीव्हिटॅमिन असते ते टाकायचे, भांडे भरून ठेवायचे आणि ॲटोमॅटिकचे भांडे बंद करायचे त्या दिवशी.
हम्म.
हे झालं पाण्याचं नियोजन. आणि नंतर खाद्य आहे, थोडं खाद्य आणायचं, भांडे एक चार पाच भांडे भरले तर भागून जातं दिवसभर त्यांचं.
हम्म.
दुपारी घरचे येतात, अंडे वगैरे घेऊन जातात.
बरं.
संध्याकाळी मी आलो का दरवाजे वगैरे लावतो, उशीर झाला तर घरचे दरवाजे लावतात, आपोआप जाऊन बसतात, काही करावं लागत नाही.
हम्म.
अर्धा पाऊण एक तास काम केलं का पुष्कळ होऊन जाते.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही कॅल्शियम पण देता पक्ष्यांना, मग ते रोज देता तुम्ही?
हा नाही मी काय करतो, वातावरणानुसार असतं माझं. म्हणजे समजा अंड्यावर येणारे पक्षी असले तर त्यांना अंड्यावरच्या पक्षाला जास्त प्रमाणात प्रमाणात म्हणण्यापेक्षा जास्त दिवस.
हां, पण ते रोज नाही ना?
हा समजा आठवड्यातून दोन नाही रोज नाही, आठवड्यातून दोन दिवस, पंधरा दिवसातून चार दिवस, असं अशा प्रमाणात द्यायचं.
हां, असं प्रमाण राहतं.
आणि ते काय स्वस्त असतात औषधं, काही लय महाग नसते. जादा प्रमाणात दिलं तरी त्याचं काय साईड इफेक्ट नाही, काय नाही.
आता मल्टीव्हिटॅमिन्स तुम्ही सांगितलं, जसं बारीक पिल्लाला देता म्हणले, त्याचबरोबर ते आता कॅल्शियम पण, याचे फायदे काय आहेत ते शेतकऱ्यांना सांगा.
हा हा नाही, आता तोडातोडी करीत नाहीत.
हम्म.
ज्या पक्षाला समजा मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम चालू आहे ना, त्यांची फिनिशिंग चांगली राहते, कलर चांगला राहतो, तोडातोडी करीत नाहीत.
हम्म.
असं बी तोडातोडी करतात पक्षी, कारण आपण चुचा कापीत नाही. चुचा कापलेला पक्षी मार्केटमध्ये चालत नाही. मग तो हा त्याच्यामुळे थोडी तोडातोडी करतात पक्षी.
बरं बरं हां. हम्म.
असं करीत नाही असं नाही आपण म्हणत, पण तोडातोडी करतात, पण त्यांचं मग आजारी पडायचं प्रमाण कमी राहतं, इम्युनिटी चांगली राहते. मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम दिलं, कॅल्बोफॉस दिलं, अंड्याचं कवच वगैरे चांगलं राहतं, तर अंड चांगलं राहतं असं.
चांगलं अंड चांगलं येतं. हम्म.
आणि पक्ष्याची तब्येत पण चांगली राहते.
विक्रीपर्यंत आपल्याला साधारणतः एका पक्षामागं किती खर्च येतो? खाद्याला, औषधांना, सगळा सगळा खर्च,
तर एका पक्षामागं साधारण लय खर्च आला, दीडशे रुपये खर्च होतो आपला. हां हां हा दीडशे एकशे साठ सत्तरच्या पुढं खर्च जात नाही, किती टक्कर मारा, काय लागत नाही.
खाद्यामागं औषधं सगळे सगळं धरून. हम्म, हम्म. आणि पिल्लू सध्या तुमचं घरचं आहे म्हणून त्याचा खर्च धरत नाही तुम्ही.
हा पिल्लाचा खर्च नाही पकडत आपण.
हां, तर साधारणतः किती खर्च होईल सगळा?
दोनशे रुपये पुष्कळ झाला खर्च, किती टक्कर मारा, दोनशे रुपये चारशे रुपये किलो मालिक होतोय.
हम्म.
नारा मागं जरी म्हणलं तुम्हाला चौदाशे पंधराशे तेराशे ग्रॅमचं जरी न झालं, चौदाशे पकडा लमसम, तेर चौक बावन्न, पाचशे सव्वा पाचशे साडेपाचशे रुपये होऊन जातात.
हम्म. हम्म.
दोनशे रुपये जरी खर्च आला तर तीन एकशे रुपये राहतात नारा मागं.
नरा मागं आणि कोंबडी मादी मागं?
हां तीनशे मादी मागं अर्धेच राहू द्या ना, दोनशेला दोनशेच राहू द्या, चारशे रुपयाच्या खाली तर मादी कोणाची विकत नाही, आपल्याला ते माहिती आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरं, अजून याच्या पलीकडे अजून काय विक्री करता तुम्ही?
अशा पद्धतीने नगा नाही, ह्याच्या पलीकडे आपण किरकोळ पिल्लमध्ये विकतो, कारण आपलं काय मेन बिझनेस हाच आहे, पक्षी मोठे करून विकणे.
हम्म. हां,
आणि दोन चार लॉट जरी काढले तरी भरपूर आपलं सा
एक वर्षभरात हजार हजारचे किती लॉट काढता तुम्ही?
हजार हजारचे लॉट मागं लॉटच काढतो आपण, लॉट मागं लॉट.
हां, म्हणजे चार पाच हम्म.
समजा दोन तीन महिन्याचा पक्ष झाला का परत एक टाकायचा, दोन तीन महिन्याचा पक्ष झाला का परत परत ते विकत येत तोपर्यंत असं.
टाकायचं. तीन ते तीन ते चार लॉट होत असतील तुमच्या.
हा तीन चार लॉट होतात ना.
हम्म. एक साधारणतः नफा किती राहतो वर्षाला तुम्हाला?
नाही आता कसं आहे ते थोडंसं अपडाऊन होऊ शकतं ॲव्हरेजली, पण चांगल्या प्रमाणात पैसे भेटतात.
हां. हम्म. बरं.
हां हां पण एक आहे का, एक तुम्हाला सांगतो, एक पाचशे जरी पक्षी पा पालक असला, पाचशे पक्षी जरी पालणारा असला, आता त्याच्यात पहिलं महत्त्वाचं तुमच्या माध्यमातून मला एक सांगायचं लोकांना का मी करतोय तुम्ही करताय हे करतेत म्हणून त्यांनी केलं पाहिजे असं नाही.
की हां. हम्म.
ज्यांनी त्यांनी आपल्या इथं पक्षी विकतोय का नाही तर गावरान पिल्लं विकणाऱ्याची संख्या मार्केटमध्ये पुष्कळ झाली, घेणाऱ्याची संख्या पुष्कळ आहे. प्रत्येकाला वाटतंय गोरगरीब असतात, प्रत्येकाला वाटतंय दहा पाच रुपये घर बसले आपल्याला भेटले पाहिजे, असं असं पैसे भेटले तर कोणाला नाही वाटत नाही.
प्रत्येकाने कमावं. हम्म.
पण त्यांनी मार्केटमध्ये तिथल्या प्रॉपरच्या बाजारात जाऊन गावरान पक्षाला काय किंमत आहे, किती प्रमाणात आपली इथं विकल, ह्याचा पण अभ्यास केला पाहिजे. स्वतःचं विक्री व्यवस्था पण उभं केलं पाहिजे, तरच नंतर ह्या धंद्यात उतरलं पाहिजे. नाहीतर मी म्हणतोय म्हणून तुम्ही करायचं, आणखीन कोणी करायचं. आता इथलं जवळपास असलं दहा वीस पन्नास किलोमीटरच्या तीस किलो वीस किलोमीटरपर्यंत माझा व्यापारी जाऊन घेऊन येऊ शकतो. पण तुम्ही जर पन्नास शंभर किलोमीटर पक्षी नेले, मग तो तिथं यायला तो त्याचा डी ए टी डी ए मागणार, परत जाणं येणं आलं तर ते ते किचकट होत चालतं. त्याच्यामुळे शक्यतो कुठलाही पक्षी पालक असू द्या, त्याने अगोदर त्याच्या मार्केटमध्ये जाऊन, आता मला कराड, सांगली, सोलापूर, सातारा तिकडून फोन येतात, कर्नाटकच्या बाउंड्रीवरून फोन येतात, इकडं जळगावच्या पलीकडून फोन येतात.
हम्म. हम्म.
पण परिस्थिती कशी आहे, तिथं जाऊन हा व्यापारी ह्या रेटमध्ये नाही ना आणणार, माझा व्यापारी तिथं जाऊन त्या रेटमध्ये नाही ना आणणार, मग इथं प्रॉब्लेम येतो खरा.
बरोबर. प्रत्येकाला प्रत्येकाचं मार्केट शोधणं गरजेचं आहे, दुसऱ्यावरती डिपेंड न राहता.
मार्केट शोधलं पाहिजे. हा, मार्केट जर प्रत्येकाने शोधलं ना तर धंदा अतिशय चांगला आहे. फक्त मार्केट शोधलं पाहिजे जनतेने.
हम्म. खूप चांगली माहिती दिली. आणि जो कोणी शेतकरी आहे किंवा तरुण आहे, मंडळी आहे, जे कोणी करणं करायला इच्छुक आहेत त्यांना तुम्ही योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच खूप खूप आभार.
हम्म. हम्म.
तर भेटूया मित्रांनो अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.